Smart Ahmednagar News.
कल्लोळ घालायला येतोय लग्न कल्लोळ. लग्न कल्लोळ हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार. सिद्धांत जाधव. नगर. निर्भीड निपक्ष असे नगर जिल्ह्यातील संपादक बाळासाहेब जाधव यांचे दैनिक जलभूमी वृत्तपत्र मी इंटरनेटवर पाहतो. राजकीय, सामाजिक तसेच चित्रपटांसंबंधित बातम्या असतात. आम्हालाही प्रसिद्धी देत जा, असे प्रतिपादन मराठी चित्रपटातील अभिनेता तसेच मराठी आणि हिंदी चित्रपटांबरोबरच अनेक दूरदर्शन मालिका आणि नाटकात काम करणारे सिद्धार्थ रामचंद्र जाधव यांनी नगर कार्यालयात मुख्य उपसंपादक GN Shaikh यांच्याशी बोलताना सांगितले. मोहम्मद एस बर्मावाला आणि डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे दिग्दर्शित लग्न कल्लोळ हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून ट्रेलरमुळे या चित्रपटाची उत्सुकता आता प्रचंड वाढली आहे. मल्टीस्टारर असलेला हा चित्रपट लग्न संस्थेवर भाष्य करणार आहे, तेही अतिशय मनोरंजक पद्धतीने. या चित्रपटात सिद्धार्थ जाधव, मयुरी देशमुख, भूषण प्रधान, विद्या करंजीकर, प्रिया बेर्डे, प्रतीक्षा लोणकर, सुप्रिया कर्णिक, अमिता कुलकर्णी, भारत गणेशपुरे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मयूर तिरमखे फिल्म्स निर्मित या चित्रपटाचे अण्णासाहेब रामचंद्र तिरमखे, मंगल अण्णासाहेब तिरमखे, डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे निर्माते आहेत. तर या चित्रपटाचे लेखन जितेंद्र कुमार परमार यांनी केले आहे. लग्न म्हटले की घरात सगळीकडे गोंधळ असतोच. हाच गोंधळ आपल्याला लग्न कल्लोळमध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र यात अनेक ट्विस्ट असणार आहेत. यात एक नवरी आणि दोन नवरे दिसणार आहेत. तसेच त्यामुळे आता हा लग्न कल्लोळ नेमका काय असणार आहे आणि मयुरी कोणाच्या गळ्यात वरमाला घालणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला 1 मार्चला पाहायला मिळणार आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव आणि आज मी अहमदनगरमध्ये आलोय आणि मी नाही तर आमची लग्न कल्लोळची संपूर्ण टीम अहमदनगरमध्ये आलो. आमचा सिनेमा 1 मार्चला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. एक छान गोड अशी रोमॅन्टिक कॉमेडी किंवा रोमॅन्टिक विनोदी सिनेमा आपण म्हणूया, जो फॅमिली व्हॅल्यूज पण जपतो आणि तो तुमचं मनोरंजनही करतो. आणि तो आत्ता प्रोमोमधून तुम्हाला कळत असेल की एक छान विषय पण हळूहळू प्रोमोमधून रिव्हील होतोय, एका छान गोष्टीवर पण भाष्य करतो. सो प्रचंड एक्सायटेड आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं प्रेम इतकी वर्ष मला मिळतंय, प्रत्येक सिनेमावर, प्रत्येक कामावर मिळतंय. तर आपल्या पोराचा आणखीन एक सिनेमा येतो लग्न कल्लोळ आणि जी गंमत, धमाल, मजा, मस्ती आहे ती तुम्हाला या सिनेमात पाहायला मिळणार आहे. माझ्याबरोबर मयुरी देशमुख, भूषण प्रधान, अमिता कुलकर्णी, प्रिया बेर्डे, प्रतीक्षा लोणकर, सुप्रिया कर्णिक, भारत गणेशपुरे, ऐश्वर्या आहे आणि डॉक्टर आशिष हे.
Smart Ahmednagar News.